कुपोषण किंवा अल्पपोषणामुळे मधुमेह होऊ शकतो का, त्याची नेमकी कारणे आणि योग्य उपचार समजण्यासाठी अधिक संशोधन व दस्तऐवजीकरण गरजेचे आहे. याकडे लॅन्सेटमध्ये नुकत्याच प्रकाशित झालेल्या शोधनिबंधाने लक्ष वेधले आहे. के एम हॉस्पिटल पुणे येथील डायबिटीस युनिटचे प्रमुख डॉक्टर चित्तरंजन याज्ञिक हे या शोधनिबंधाच्या लेखकांपैकी एक आहेत.
जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये भारतात वेल्लोर येथे विविध देशांमधून आलेल्या तज्ज्ञांची बैठक झाली. टाईप एक आणि टाईप दोन या सामान्यपणे आढळणाऱ्या मधुमेह प्रकारांशिवाय दुर्मिळ अनुवांशिक आणि इतर दुय्यम मधुमेह प्रकारांपासून याची वेगळी ओळख निर्माण करण्यासाठी याला टाईप फाईव्ह डायबिटीस असे म्हटले आहे आणि यावर संमती झाली. याचा मूळ उद्देश मधुमेहाशी संबंधित सर्व भागधारकांचे लक्ष वेधून पुढील संशोधनाला प्रोत्साहन देणे होते. जगप्रसिद्ध संशोधक व के एम हॉस्पिटल पुणे येथील डायबिटीस युनिटचे प्रमुख डॉक्टर चित्तरंजन याज्ञिक म्हणाले की, मधुमेह हा सहसा अतिपोषणाशी जोडला जातो, परंतु गेल्या पंच्याहत्तर वर्षात वारंवार असे नोंदवले गेले आहे की अनेक मधुमेही हे अतिपोषित किंवा लठ्ठ नसतात. विशेष करून विकसनशील देशांमध्ये हे दिसून येते. अशी लोकं सामान्य वजनाची, सडपातळ किंवा कमी वजनाची असतात. याचे वर्णन याआधी कुपोषण संबंधित मधुमेह असे केले गेले आहे. हे वर्णन प्रामुख्याने उष्णकटिबंधीय प्रदेशांच्या बाबतीत केले गेले आहे. त्यामध्ये आफ्रिका, जमैका, भारत यासारख्या अनेक शतके गरीब आणि आता विकसनशील देशांचा समावेश आहे. मधुमेह हा एक गुंतागुंतीचा आजार असून यामध्ये अनुवांशिक व पर्यावरणीय घटक कारणीभूत ठरू शकतात. दुर्मिळ अनुवांशिक प्रकार मोठ्या प्रमाणावर उत्परिवर्तनामुळे होतात, पण अनेकदा माफक अनुवांशिक जोखमीचे घटक आणि लक्षणीय पर्यावरणीय उत्तेजित घटकांमुळे होऊ शकते, असं यावेळी याज्ञिक यांनी म्हटलंय.
डायबिटीज डेसाठीची ही मीटिंग होती आणि त्याच्यात आपण दोन गोष्टी समजावून घेतल्या की के ई एमच्या डायबिटीस युनिटमध्ये काय काय कार्य चालतं आणि सर्व्हिस, एज्युकेशन आणि रिसर्च याच्यात आपण काय काय कॉन्ट्रीब्युशन करतो आहोत. दुसरा भाग असा होता की इंटरनॅशनल डायबिटीज फेडरेशननी टाईप फाईव्ह नावाच्या डायबिटीसचं एक नवीन आता रेकग्निशन दिलेली आहे, तर त्याचा काय संबंध आहे, त्याचा अंडर न्यूट्रिशनशी कसा संबंध आहे, rather than over nutrition which is the common cause of type two diabetes, याबद्दल आपण माहिती बघितली. आणि या गोष्टी जनरल पब्लिकमध्ये पसरणं जरुरी आहे, म्हणजे त्यांना युनिटच्या कामामधनं फायदा करून घेता येईल आणि नवीन प्रकारचे जे डायबिटीस होत आहेत त्याचं काय कारण असू शकेल ह्याच्यावरच्या रिसर्चवर लक्ष ठेवून वाचता येईल. जो शोधनिबंध सादर केला आहे लॅन्सेट जर्नलमध्ये, त्याच्यात एकूण तीस एक देशातले लोक सायंटिस्ट आले होते. वेल्लोरमध्ये जानेवारी महिन्यात मीटिंग झाली होती.
आणि त्यावेळेला हे जे टाईप फाय डायबिटीस आहे त्याची खूप डिटेल्समध्ये दोन दिवस चर्चा झाली आणि तो कसा डायग्नोज करावा, कसा ट्रीट करावा, कसं त्याचं फॉलोअप करावा ह्याबद्दल डिस्कशन होऊन गाईडलाईन्स लिहिण्यात आलेल्या आहेत. त्या गाईडलाईन्स लॅन्सेट जर्नलमध्ये मागच्या महिन्यात पब्लिश झालेल्या आहेत.
K E M hospital research centre पुणेच्या डायबिटीस युनिटने सुरू केलेल्या विविध उपक्रमांमुळे मधुमेही आणि त्यांच्या कुटुंबियांचे दैनंदिन आयुष्य अधिक सुकर झाले आहे. या विविध उपक्रमांमध्ये दैनंदिन व्यवस्थापनाबाबत सूचना व साधने, पालकांचे मार्गदर्शन यासह टाईप एक मधुमेहाबाबत संपूर्ण मार्गदर्शन व पाठबळ प्रदान केले जाते. याचा मूळ उद्देश मधुमेह व्यवस्थापनासह रुग्णालयात यायला लागण्याची वारंवारता कमी करणे, त्याचबरोबर एक सहाय्यक व परस्पर संवादी वातावरण निर्माण करणे हे आहे, अशी माहिती डॉक्टर स्मिता घाडगे यांनी दिली.
डायबिटीस युनिट के एम हॉस्पिटलमध्ये टाईप टू डायबिटीस आणि टाईप वन डायबिटीस आणि डायबिटीसच्या इतरही प्रकारांवर सखोल ट्रीटमेंट केली जाते. टाईप टू डायबिटीस हा ॲडल्टमध्ये म्हणजे मोठ्या माणसांमध्ये आढळून येणारा डायबिटीस आहे की ज्यामध्ये आपण त्यांचं डाएट म्हणजे आहार, एक्सरसाइज, त्यांची ट्रीटमेंट, मॉनिटरिंग, तपासण्या आणि डायबिटीस कंट्रोलमध्ये न झाल्यास होणाऱ्या कॉम्प्लिकेशनची ट्रीटमेंट ही सर्व तज्ज्ञ मंडळींच्या सहकार्याने करत असतो. दुसरा एक डायबिटीस म्हणजे टाईप वन डायबिटीस की जो लहान मुलांमध्ये दिसून येतो की ज्यामध्ये इन्सुलिन बॉडीत तयार होत नसल्यामुळे जो डायबिटीस होतो की ज्याची ट्रीटमेंट ही दिवसातनं चार वेळा इन्सुलिनचे injection, blood sugar monitoring, dose adjustment आणि त्याबरोबरच दैनंदिन आयुष्यामध्ये असणाऱ्या किंवा येणाऱ्या त्यांच्या अडचणींबद्दल मार्गदर्शन, त्यासाठी त्यांना त्यांच्या फॅमिलीला, केअर गिव्हर्सला एन्करेजमेंट वेगवेगळ्या गोष्टींमधून आपण देत असतो. त्यासाठी आपण club one K E M ही एक पेशंट सपोर्ट इनिशिएटिव्ह लॉन्च केलेलं आहे. त्याबरोबरच आपण मुलांना माहिती देण्यासाठी, मार्गदर्शन करण्यासाठी डायबडी की त्यातलेच सिनियर लोक आपल्या ज्युनियर लोकांना मार्गदर्शन करतील. त्याबरोबर मधुरक्षा हे एक पॉकेट डायबडी की जे एक मोबाईल ॲप्लिकेशन आहे, प्ले स्टोअरमध्ये तुम्ही गेलात तर, की ज्यामध्ये वेगवेगळे व्हिडिओज, वेगवेगळ्या विषयांवरची माहिती, एज्युकेशनल आर्टिकल्स की जेणेकरून सखोल माहिती ह्या सर्व विषयांवर मिळू शकेल. त्याबरोबर आणखी आपण डायबॅग लॉन्च केलेली आहे की ज्यामध्ये इन्सुलिन कॅरी करण्यासाठीची ही बॅग की सेफली इन्सुलिन कॅरी करू शकतील आणि त्याबरोबरच टाईप वन डायबिटीसच्या मॅनेजमेंटमध्ये की ग्लुकोमीटर, डायरी हे सगळं एकत्र कॅरी केलं तर त्यांना प्रवासाला जाताना, इव्हन रोजच्या रोज शाळेत जाताना मदत होईल. ही पण आपण डायबॅग लॉन्च केलेली आहे. तशा आणि वेगवेगळे वर्कशॉप आहेत, इनिशिएटिव्ज आहेत, कॉम्पिटिशन्स आहेत, सहली आहेत, असं आपण अरेंज करतो की जेणेकरून टाईप वन डायबिटीसच्याबद्दल अवेअरनेस आणि त्याची भीती कमी होईल आणि ज्यांना झाला आहे त्यांना योग्य मार्गदर्शन मिळू शकेल.